नाशिक येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वतीने संस्थेच्या पूर्व प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाश मनजी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान जगभरात विविध सेवा केंद्रामधून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरादरम्यान एक लाख युनिट रक्त संकलनाचा निर्धार संस्थेच्या सदस्यांनी केला आहे. आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी येथील मसरूळ सेवा केंद्रातर्फे संस्थेच्या उपक्षेत्रीय मुखसंचालिका ब्रह्मकुमारी वासंती दा दिदी यांच्या अध्यक्षतेखाली रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून civil surgeon doctor Charudatta Shinde, radiologist doctor Rajesh Jawale, सामाजिक कार्यकर्ते यांनी स्थायी समितीच्या माजी सभापती गणेश भाऊ गीते आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी सांगितले की रक्तदानामुळे फक्त एकच जीव वाचत नाही, तर त्यातील कंपोनंट वेगवेगळे करून जवळपास चार व्यक्तींना जीवनदान मिळू शकते. त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान केलेच पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासत असते. अशा परिस्थितीत ब्रह्मकुमारी संस्थेने दिलेले सिव्हिल हॉस्पिटलला रक्त संकलनाची संधी दिल्याबद्दल डॉक्टर शिंदे यांनी संस्थेचे आभार मानले. डॉक्टर शिंदे यांनी दरवर्षी रक्तदान करण्याचा संकल्प केला आहे. आजच्या रक्तदान शिबिरात सुद्धा डॉक्टर शिंदे यांनी स्वतः रक्तदान करून अनेकांसमोर आदर्श निर्माण केला. अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या उपक्षेत्रीय मुख्य संचालिका ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांनी सांगितले की संस्थेच्या पूर्व प्रशासिका ब्रह्मकुमारी दिदी प्रकाश मणी यांचे संग्राम जीवन विश्वाला बंधुत्वाचा संदेश देणारे ठरले आहे. त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित या रक्तदान शिबिरातून जास्तीत जास्त रक्त संकलन करून अशा पवित्र राजयोगी ब्रह्मकुमारी सदस्यांचे रक्त हे समाजासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. ब्रह्मकुमारी सदस्यांच्या सकारात्मक चिंतनातून दिलेले हे रक्त समाज कार्यासाठी अनमोल ठरेल. प्रत्येकाने रक्तदान करायला हवे, यातून सेवेचा चांगला पायंडा पडू शकतो, असेही दिदींनी याप्रसंगी नमूद केले. ब्रह्मकुमारी संस्थेचे सदस्य नितीनभाई यांनी जवळपास चौवेचाळीस वेळा रक्तदान करून समाजासमोर आदर्श ठेवल्यामुळे मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. डॉक्टर राजेश जावळे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की रक्तदान हे महान कार्य असून ब्रह्मकुमारी सदस्यांचे पवित्र रक्त हे समाजाच्या कार्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन व फलकाचे अनावरण करून करण्यात आले. सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांनी केले. ब्रह्मकुमारी पूनम दिदी, ब्रह्मकुमारी गोदावरी दिदी आदी समर्पित भगिनी या प्रसंगी उपस्थित होत्या. रक्तदान शिबिरासाठी महिला वर्गाने खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दाखल केला. या प्रसंगी हॉस्पिटलतर्फे रक्त संकलनासाठी दहा बेडची सुविधा देण्यात आली होती. मात्र त्याहून अधिक मोठ्या प्रमाणात रक्त देण्यासाठी गर्दी उसळली होती.
संस्थेच्या सदस्यांचा हा उत्साह बघून शिंदे यांनी सुद्धा या प्रसंगी रक्तदान केले. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. अनेक रक्तदात्यांनी प्रथमच रक्तदान केल्यामुळे आनंद व्यक्त केला, तर अनेक ब्रह्मकुमारी प्रकाशनी दिदी यांच्या स्मृतीतर्फे रक्तदान करून समाधान व्यक्त केले.